नमस्कार, gargis collection मध्ये आपलं स्वागत आहे. थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलं असेल, आज मी एक क्लचचा पॅटर्न घेऊन आलेली आहे. एकदम युनिक आणि सुंदर पॅटर्न आहे. याआधी मी त्याची रील बनवली होती, पण तेव्हा जो जो काही स्टॉक होता तो सर्व स्टॉक आउट झालेला होता. त्यामुळे आज मी भरपूर स्टॉक घेऊन आलेली आहे. वाव, प्रिंट पण किती सुंदर आहे बघा. आणि आता तुमच्या लक्षातच आलं असेल, पॅटर्न बघा, एकदम युनिक एक्सक्लुझिव्ह असा पॅटर्न घेऊन आलेली आहे. म्हणजे आता सध्या संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी वाण म्हणून देण्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे सोसायटीचं एक हळदी कुंकू कॉमन मध्ये असतं तेव्हा देण्यासाठी खूपच सुंदर आहे. पहिल्याचं प्रिंट बघा, असं प्रत्येक आधी एकतर कलर कॉम्बिनेशन्स खूप सुंदर आहेत आणि प्रत्येकावरती असा जो पॅच दिलेला आहे प्रिंटेड, तो वेगवेगळा पॅच येणार आहे. म्हणजे आता हा एक आपण कलर बघतोय, पहिला पीच कलर, त्यामध्ये हे सगळे पीसेस आहेत. म्हणजे अजूनही पीसेस आहेत, पण मी आता आधी दाखवण्यापुरते दहा दहा पंधरा पंधरा पीस ठेवलेले आहेत. पण त्यामध्ये सुद्धा बघा, ह्या एका कलरवरती सुद्धा वेगवेगळे पॅच आहेत बघा. हे बघा, म्हणजे कलर जरी तुम्ही सांगितला तो सेम येईल, पण हा प्रत्येक कलरवरती पॅच वेगवेगळा आहे, हे लक्षात ठेवा. नाही तर आणि प्रत्येक पॅचचा आणि त्या त्या कलरचा फोटो काढणं शक्य नाहीये, त्यामुळे तुम्ही हा कलर चॉईस करा, त्या कलर प्रमाणे मी तुम्हाला ऑर्डर पाठवेन. फक्त हे पॅच वेगवेगळे असतील. आता आपण पहिल्यांदा पॅटर्न बघूया. हे बघा, आधी हे साईज व्यवस्थित आहे, मोबाईल व्यवस्थित राहील, हे सगळं जूट फॅब्रिक आहे. पहिल्यांदा उघडल्यावरती पण बघा, आतमध्ये एक चेनचा कप्पा दिलेला आहे आणि ही एक चेन दिलेली आहे. म्हणजे तुम्ही स्लिंग म्हणून सुद्धा यूज करू शकता किंवा एक क्लच म्हणून यूज करू शकता. बॅक साईडला सुद्धा एक चेनचा कप्पा दिलेला आहे. गिफ्टिंगसाठी एकदम बेस्ट असं आहे आणि क्वालिटी सुद्धा बेस्ट आहे, रिच आहे, क्लासी आहे. आपण आता त्याचं एक एक करून कलर्स बघूया. हा दुसरा कलर आहे बघा, रेड आहे आणि त्याचाही पॅच किती सुंदर दिसतोय बघा, एकदम सुंदर युनिक असं आहे. आता त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर रेडला हे वेगवेगळे पॅच आहेत बघा, त्यामुळं कलर सेम येईल, पॅच वेगवेगळे येतील. पुढचा पीस बघा, छान आहेत सगळे कलर, खूप सुंदर आहेत. मी सगळे पीस एका जागी ठेवून सुद्धा एकत्र दाखवणार आहे. हा ग्रे कलर आणि त्यावरचा पॅच किती सुंदर दिसतोय बघा. वाव, म्हणजे अप्रतिम कलेक्शन आहे, गिफ्टिंगसाठी बेस्ट आहे. म्हणजे वेडिंग मध्ये सुद्धा रिटर्न गिफ्टसाठी बेस्ट ऑप्शन आहे. हा मिल्की व्हाईट असा कलर आहे बघा, म्हणजे कुठल्याही कलरच्या साडीवरती तुमचं मिक्स अँड मॅच तुम्ही करू शकता, मॅचिंग होईल असे क्लचेस आहेत. हा गोल्डन कलर आहे, त्यावरचाही पॅच किती सुंदर आहे बघा, लोटस दाखवलेला आहे. एकदा कलरही मी सर्व तुम्हाला दाखवते.
आता हे सर्व कलर्स मी एका फ्रेममध्ये दाखवतेय बघा तुम्हाला. सहा कलर्स आहेत, प्रत्येकाचा जो प्रिंटेड पॅच आहे तो फक्त वेगळा येईल, पण तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी असेल तेवढी तुम्ही ऑर्डर करा. ज्यांना विक्रीसाठी हवं असेल, एक्झिबिशनमध्ये सेल करण्यासाठी हवं असेल किंवा ज्यांचे काही व्हॉट्सअप ग्रुप असतात की त्यांचे रिसेलर्स असतात, तर त्यांच्यासाठी ही बल्क ऑर्डर असेल तर कुठल्याही प्रकारची ऑर्डर असेल तरी व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तिथे तुम्हाला प्रॉपर होलसेल रेट सुद्धा सांगितला जाईल. बेस्ट ऑप्शन आहे वेडिंगसाठी, रिटर्न गिफ्टसाठी किंवा संक्रांतीला हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठी.